त्याला मागं चालून बी माती लागते आणि पुढे चालून बी माती लागते. सगळ्यात भारी वाटलंय आम्हाला. गाडी घेतलेले पैसे आमच्या सध्याला कुठले असं वाटायला लागले मला.
व्हिडिओ बघितले याचा काय, पण डायरेक्ट डेमो बघितले आम्ही.
हा डायरेक्ट
त्यापेक्षा जास्त आम्हाला म्हणजे ही भेटते.
बरोबर बरोबर
हा, माती भरपूर लावते, चांगली चांगली करते, त्यामुळे इतर ह्याच्यापेक्षा धोका कमी आहे.
बरोबर बरोबर.
धोका नसल्यातच हे आहे.
आणि इतकं भारी चालतंय की बाबा माती एवढं उचलतंय की आपला मन एकदम खुश झालं.
एक एक वेळी चेन तुटले म्हणजे तुमचं दहा हजार रुपये नुकसान आहे. वर्षामध्ये पाच वेळेस चेन तुटली म्हणजे पन्नास हजार नुकसान. त्यामुळे शंभर टक्के नुकसान टाळण्यासाठी वर्षा सिनरी हीच कंपनी चॉईस करायची. शेतकरी मित्रांनो नमस्कार, तिरुपती उद्योग समूहामध्ये आपले स्वागत आहे. वर्षा सिनरी अकरा एच पीचा पॉवर विडर आपण आमचे सहकारी मित्र तसेच आमचे सन्मान्य ग्राहक महादेव कोळदे यांना डिलिव्हरी दिलेली आहे. तसेच दुसरे कस्टमर आमचे नाव सांगा तुमचं, जवळ धरा.
चव्हाण, अण्णासाहेब चव्हाण, अण्णासाहेब बलभीम चव्हाण, मनगोळी, तालुका दक्षिण सोलापूर.
मुक्काम पोस्ट अण्णासाहेब बलभीम चव्हाण, मुक्काम पोस्ट मनगोळी, तालुका दक्षिण सोलापूर. आणि महादेव कोळदे, मुक्काम पोस्ट अक्कलकोट, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर यांना अकरा एच पीचे दोन पॉवर विडर आपण डिलिव्हरी दिलेत. आता आम्ही लाईव्ह डेमो घेतलेला आहे. तर आपण आता पाहूया की आता अकरा एच पीच्या पॉवर विडरची संपूर्ण माहिती. आपण सुरुवात करू स्टार्टर पासून. म्हणजे पहिल्यांदा आपण चालू कसं करायचं, बंद कसं करायचं, सगळी तुम्हाला माहिती व्हावी आणि आमच्या ग्राहकांना पण सगळी माहिती होईल. या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या ग्राहकांना पण माहिती होईल. ग्राहक काय करतात की ते चालू होत नाही म्हणून बार बार सारखे फोन करतात. फोन प्रत्येकाचा अटेंड करणं काही शक्य नाहीये. एक व्हिडिओ बघितला की सगळी माहिती आपल्याला त्या व्हिडिओमध्ये समजून जाईल, तुम्हाला पण माहिती होईल आणि आमच्या ग्राहकांना पण माहिती होईल. व्हिडिओ बघितलं की सगळ्या लोकांना माहिती होईल. तर हे अकरा एच पीचं पॉवर विडर आहे. ह्याला दोन प्रकारे स्टार्ट होतं. म्हणजे एक बॅटरीवरती रिस्टार्ट स्टार्ट होतो आणि रिकॉइलवरती स्टार्ट होतो. म्हणजे बॅटरीवरती पण हा चालू शकतो आणि स्टार्टर कॉइलवरती पण चालू शकतो. तर चालू करताना काय करायचं, हा जो मोठ्या इंजिनला आपला घोडा असतो त्याच सारखा हा घोडा आहे. म्हणजे मोठ्या इंजिनला पण आपण घोडा दाबतो, हँडल मारतो, नंतर घोडा सोडतो आणि घोडा सोडलं की इंजिन स्टार्ट होतं. त्याच पद्धतीनं हे घोडा दाबून धरायचे आणि किक मारायचे. किक मारले की इंजिनचा स्पीडमध्ये घेतलं, स्पीड घेतला की हा घोडा सोडून द्यायचा, घोडा सोडून दिले की इंजिन चालू झालं. म्हणजे दोन प्रकारे चालू होऊ शकतो हा. या मशीनला दोन स्पीड आहेत, म्हणजे एक वर्क स्पीड आहे आणि एक वॉल्क स्पीड आहे. म्हणजे वर्क स्पीड मध्ये घेतलं तर तुमचं वर्किंग मध्ये हळू चालणार आणि जर वॉल्क स्पीड मध्ये घेतलं तर फास्ट स्पीड मध्ये चालणार. म्हणजे दोन प्रकारे तुम्ही चालू शकता. म्हणजे जर समजा हलकी जमीन असेल आणि तुम्हाला स्पीड वाढवायचं असेल तर तुम्ही वॉल्क मध्ये पण चालू शकता आणि हार्ड जमिनीमध्ये वर्क वर्कवरती चालू शकता तुम्ही. याला दोन प्रकारचे रिव्हर्स आणि फॉरवर्डचे गिअर आहेत. म्हणजे पाठीमागचा जो रोटर आहे त्याला रिव्हर्स आणि फॉरवर्ड मध्ये चालू शकता. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला भर लावायचे असेल, म्हणजे उसाला, केळीला, अद्रकमध्ये, हळदीला जर भर लावायचे असेल तर तुम्ही ह्या रोटरचे रोटेशन हे रिव्हर्स फिरलं पाहिजे. म्हणजे रिव्हर्स मध्ये रोटर फिरला पाहिजे आणि व्हीलचे रोटेशन हे फॉरवर्ड मध्ये फिरलं पाहिजे. त्यावेळेस हा माती उचलून भरवरती लावणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला शेतामध्ये चाळणी करायची असेल, म्हणजे तुमचं फक्त प्लेन करायचंय किंवा गवत फक्त काढायचंय, अशा वेळेस तुम्हाला ज्यावेळेस मोठा रोटर आपला जो तुम्हाला तुम्हाला दिलेला तो रोटावेटर आहे तो मोठा रोटर टाकायचा आणि तो फक्त फॉरवर्ड, हा पाठीमागचा रोटर फॉरवर्ड पोझिशन मध्ये आणि व्हील पण फॉरवर्ड पोझिशन मध्ये फिरले पाहिजे. अशा प्रकारचे काम करतं. ह्याच्यामध्ये ह्याला रिव्हर्स आणि फॉरवर्ड म्हणजे पुढच्या व्हीलला रिव्हर्स आणि फॉरवर्ड असे दोन प्रकारचे पण गिअर आहेत. म्हणजे तुम्ही फॉरवर्ड पण चालू शकता आणि रिव्हर्स पण चालू चालू शकता. बाकीच्या इतर कंपन्यामध्ये काय काय कंपन्यामध्ये फक्त फॉरवर्ड पोझिशन आहे. या या पॉवर विडरला म्हणजे वर्षा सिनरी या पॉवर विडरला दोन प्रकारचे गिअर आहेत, म्हणजे फॉरवर्ड आणि रिव्हर्स. हे झालं रिव्हर्स आणि फॉरवर्ड मध्ये.
तर ते चार फुटीचे जे मो- मोठा रोटर आहे, मोठा रोटर जे आहे ते असं रिव्हर्सला बी आणि पुढे बी चालतो.
त्यांच्याकडे द्या, त्यांच्याकडे द्या. हा हा तुम्हाला तुम्हाला जसं चालवायचं तसं चालू शकता. तुम्ही रिव्हर्स मध्ये चालवू शकता, फॉरवर्ड मध्ये चालवू शकता. तुम्हाला जसं सुटेबल होईल तसं चालवू शकता तुम्ही.
बर.
तुम्ही विचारा, तुम्हाला काय शंका असेल तर विचारा. आपण नॉर्मली बोलतो असं बोला, काय नाही प्रॉब्लेम. बोला, समोर धरा, जवळ धरा, म्हणजे शेतकऱ्यांना पण.
हे साडेचार फुटामध्ये बरोबर चालतंय का?
हा, आपला जो रोटावेटर आहे हा दोन फूट ते साडेचार फुटापर्यंत ऍडजस्टमेंट करू शकतो आपण त्याला. म्हणजे याला जे जसे आपण पाती कमी जास्त ऍडजस्टमेंट दिलेले आणि त्याच्यावरती हा ऍडजस्टमेंट होऊ शकतो, त्याला काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे तुम्हाला दोन फूट सर असेल दोन फूट सरामध्ये चालू शकतो, चार फूट सर चार फूट, जसं तुम्ही ऍडजस्टमेंट कराल तसं तुम्हाला हे ऍडजस्टमेंट करता येते.
आणि हे घेरचं लॉकिंग कसं आहे म्हणजे?
हे हा रिव्हर्स आहे, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही फक्त शेतामध्ये चाळणी करत असाल त्यावेळेस रिव्हर्स टाकायचा आणि चाळणी करून घ्यायची. आणि ज्यावेळेस तुम्हाला वळवताना वगैरे जर तुम्हाला रिव्हर्स टाकायचा गरज असेल तर रिव्हर्स मध्ये चालू शकता. हे दोन प्रकारचे क्लच आहेत. हा क्लच दाबला तर इकडचं चाक थांब फिरायचं थांबणार, हा क्लच दाबला तर इकडचं चाक फिरायचं थांबणार. आणि हा सेफ्टी स्विच आहे. सेफ्टी स्विच म्हणजे हा दाबल्याशिवाय हा दाबल्याशिवाय तुमचं मशीन चालणार नाही, पुढे असेल किंवा मागं असेल. ज्यावेळेस तुम ज्यावेळेस तुम्ही शेतामध्ये काम करताय ना, अचानक तुम्हाला ठेस वगैरे लागली आणि हे जर सेफ्टी स्विच नसता, हा सेफ्टी स्विच नसता, जर हा चालू राहिला तर हा पुढे मशीन जाईल. ज्यावेळेस तुम्हाला ठेस लागली, पडला तुम्ही, तर हे सेफ्टी स्विच तुमच्या हातात सुटणार आहे आणि हे सेफ्टी स्विच सुटला की मशीन जागेला थांबणार आहे. म्हणजे जागेला तुम्ही रिव्हर्स चालवा किंवा फॉरवर्ड पोझिशन मध्ये चालवा, त्या दोन्हीमध्ये चालवताना हे तुमचं थांब थांबलं की काम थांबलं. काय काय शेतकऱ्यांचं कसं असतं की तुम्हाला चाळणी करताना रिव्हर्स चालवताय आणि अचानक ते ठसकावून पडलं तर हे धोका होऊ शकतो. म्हणजे तुमचं कसं आहे की हे सेफ्टी स्विच सोडला की जागेला थांबणार हे मशीन. दुसरी गोष्ट, ह्या ह्याला ह्या हँडलला दोन प्रकारचे ऍडजस्टमेंट आहे. म्हणजे तुम्ही एखाद्या बांधावर वगैरे चालवायचं असेल तर एक साईडला हँडल घेऊन चालवू शकता. म्हणजे सिस्टम आहे, हा लूज करायचा, एक साईडला फिरवायचं आणि नंतर आवळू शकता. तुमच्या हँडलची पोझिशन तुम्ही अवघडून नाही चाललं पाहिजे, म्हणून त्यासाठी कंपनीने जरा हँडलला ऍडजस्टमेंट पण दिलेलं आहे. म्हणजे वरती खाली तुम्ही जसं पाहिजे तसं घ्या, वरती आणखी जसं पाहिजे तसं तुम्हाला खाली वरती हा घेता येतोय. विचारा अजून तुम्हाला काय विचारायचं विचारू शकता तुम्ही. विचारा अजून काय.
नाही, अवघड नाही, मशीन चांगले चालू.
स्टार्टरचं झालं, रोटरचं झालं, व्हीलचं झालं, याला दोन प्रकारचे स्पीड आहे ते झालं. महत्वाचं म्हणजे इतर कंपन्याच्या पॉवर विडर मध्ये बॅक रोटर मध्ये चेन असते, पण या पॉवर विडरची वर्षा सिनरी या कंपनीची खासियत अशी आहे की याला बॅक रोटर मध्ये चेनच्या ऐवजी शॉफ्ट दिलाय.
हा.
चेनच्या ऐवजी शॉफ्ट दिला म्हणजे तुमचा मेंटेनन्स झिरो झाला. म्हणजे इतर कंपन्यांचे जे पॉवर असतात त्याला काय होतं की हार्ड जमिनीमध्ये ते चेन तुटण्याची शक्यता असते, पण या पॉवर विडरला बॅक रोटर मध्ये चेनच्या ऐवजी शॉफ्ट दिल्यामुळं या पॉवर विडरची चेन तुटण्याची धोका तर संपलाच आणि शॉफ्ट तुटत नाही. जरी तुटला तरी कंपनीची तीस महिन्याची गॅरंटी आहे. फक्त मशीन घरी ठेवायचं, फोन करायचं, आमचा शॉफ्ट तुटलाय, कंपनीची माणसं येऊन शॉफ्ट दुरुस्त करून देतील, रिप्लेसमेंट करून देतील.
अजून काही शंका? तुम्ही हा पॉवर विडर चॉईस करण्याचं कारण सांगा आधी. ह्याच्या अगोदर कुठं बघितलं आहे काय, कसं कसं सांगा सगळं.
नाही, ह्याच्या अगोदर कुठलाच पॉवर टिलर बघितला नाही.
हा, पीएसटी शक्तीचा.
ते विष्ठा शक्तीचा पॉवर टिलर होता आमच्याकडं.
हा
हा, तो होता, पण तो लय हार्ड आहे चालण्यासाठी.
हा हा हा
माती बी कमी लावतोय, पण चालण्यासाठी एवढा हार्ड आहे आणि कमी जागेत वळत नाही तो.
हम्म हा हा हे एकदम एकदम सुटेबल आहे.
हा कमी जागेत वळतोय हा.
एकदम छोटं मशीन वाटतं पण ह्याची ताकद जबरदस्त आहे.
हा, ताकद बघितली याची.
वन नाईन झिरो याचा एच पी इंजिनचा, आणि इंजिनला कंपनीनं एक वर्षाची गॅरंटी दिलेली आहे. इंजिनला जरी काय झालं तर कंपनी तुम्हाला एक वर्षामध्ये पार्ट टू पार्ट बदलून देण्याची गॅरंटी दिलेली आहे.
बर,
त्यामुळे याचा काय प्रॉब्लेम नाही.
आणि इंजिन वॉरंटी गॅरंटी.
आणि इंजिनची एक वर्षाची गॅरंटी आणि शॉपची तीस महिन्याची गॅरंटी, म्हणजे तुम्हाला दीड वर्ष तरी, अडीच वर्ष तरी काय प्रॉब्लेम नाही.
एक वर्ष
तुम्ही त्यांच्याकडे द्या.
ताकद चांगली आहे या गोष्टी.
मला काय म्हणायचंय मला, ही जी चार फुटी लोटर तुम्ही देता आम्हाला, ही चार फुटी लोटर ही तर मागच चालणार का चाके चाके जागेवर चालणार?
हा हा हे तुम्हाला पाठीमागच जे आपल्याला बॅक रोटरचे जेवढे पॉवर विडर असतात त्या बॅक रोटरच्या पॉवर विडरला समोरच्या व्हीलला काहीच लावायची गरज नाही.
हा, बर
तुम्हाला चार फुटी रोटर पाठीमागं पण जोडू शकता आणि पुढे पण जोडू शकता, पण पाठीमागं जोडल्याच्या नंतर हे तुम्हाला काम करण्याला सुटेबल आहे.
बर. हा, आम्ही भाई काय काय आम्ही व्हिडिओ बघितलेले आहेत.
जे पॉवर विडर तुम्ही हा छोटे पॉवर विडर असतात ना ते
हा, व्हिडिओ आम्ही युट्यूबवर बघितलेले आहेत. काय काय अजून असं पॉवर टेलर मध्ये हे हा व्हिडिओ मध्ये, आणि त्यांचे सांगतात की मोठी जे लोटर आहे ते चाक्याच्या जागेवर लावा.
व्हिडिओ, हा हा काय असतं, हा बॅक रोटर आहे.
हा,
पॉवर विडरचे प्रकार दोन आहेत, सेंटर रोटर आणि बॅक रोटर. सेंटर रोटर म्हणजे त्याला पाठीमागं रोटर नसतो, ह्याला फक्त सेंटरलाच रोटर असतो. म्हणजे तुम्ही चालणारे व्हील आणि रोटर एकाच ठिकाणी अटॅचमेंट होतं. पण या power weeder back rotor, back रोटरचा अर्थ म्हणजे काय, पाठीमागं रोटर. पाठीमागं रोटर असल्यामुळे त्याला समोरच्या व्हीलला काहीच करायची गरज नाही, समोरचं व्हील कंटिन्यू ठेवायचं.
नाही नाही, काय काय कंपनीचे आम्ही पॉवर ब्लॅक लोटर मध्ये सुद्धा मोठी जे लोटर देतात ते खालीच लावा म्हणून सांगतात, मोठी लोटर मागं चालणार नाही.
हा हम्म नाही नाही तेवढी ताकद तुम्हाला पुढे सेंटरला मिळणार नाही. पाठीमागे जितकी ताकद मिळते तेवढी ताकद सेंटरला मिळणार नाही, कारण का त्याचा स्पीड फक्त दोन प्रकारे आपण कंट्रोल केलेला आहे.
बर.
ह्याला तीन प्रकारचं आपण स्पीड दिलेला आहे, त्यामुळे पाठीमागं जितकी ताकद पाहिजे तेवढी पाठीमागं ताकद मिळेल.
हा, हे जेवढं जे ते लोटर आहेत हा, हे सगळे मोठी.
म्हणजे जेवढ्या मोठ्या गाड्या असतात, तुम्हाला माहिती आहे का मोठी गाडी आहे म्हणजे मोठी ट्रक आहे, मोठ्या ट्रकला पुढच्या टायरला असते का अटॅचमेंट काही, त्याला मागच्या टायरला असते.
हा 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 हा
म्हणजे ताकद कुठे दिली जाते पाठीमागे टायरला. तसंच याला बॅक रोटर मध्ये पाठीमागं जसं जेवढं तुम्हाला ताकद येतं ती ताकद त्यांनी दिलेली आहे कंपनीनं. त्यामुळे बॅक रोटरला हे पाठीमागं जोडायचं, सेंटरला जोडायची काही गरज नाही. तुम्हाला काय अजून शंका असेल विचारा. जसं नॉर्मली आपण बोलतो तसं विचारा, काय नाही प्रॉब्लेम.
नॉर्मल काय सांग.
शेतकरी बघत असतात व्यवस्थित.
हा, नाही
त्याच्यामध्ये
म्हणजे तुमच्या ज्या काही शंका आहेत हे सगळ्या शंका शेतकऱ्यांना पण
व्यवस्थित.
नाही, चालू मध्ये ह्याला पंखा जोडता येईल का त्या जागी आपल्याला मागं सरी सोडण्यासाठी चाळणी करता का?
कळतील. ह्याला पाठीमाग हायड्रोलिक वखर म्हणून असतं. याला पाठीमाग आपण तुम्ही तुमचा जो छोटा हायड्रोलिक नांगर असतो तो पण जोडता येतो, याला कोळव पण जोडता येतो. कोळव म्हणजे हायड्रोलिक कोळव असतो ते पण जोडता येतं. म्हणजे शेतामध्ये कपाशीच्या रानामध्ये असेल, मकेच्या रानामध्ये असेल, तुम्हाला कोळपणी करायची असेल तर ते कोळपणी पण याला पाठीमागे जोडून करता येते. आपण सेंटरला एक वखर दिलेलं आहे आता तुम्हाला, म्हणजे छोटी जे सरी वगैरे घालायचं ते वखर
हम्म.
मला काय म्हणायचंय, हे वखर जे जोडता येता म्हणता तुम्ही, वखर जे जोडायचं आहे हाय हे लोटरचे हाय जागेवर ठेवून इथंच जोडता येणार का हे लोटर काढून ठेवावं लागतं?
दिलं. हा हा नाही नाही काय वखर जोडायचं असेल तर हा रोटर जागेला ठेवायचा, ह्याला काढायची गरज नाही.
बर.
ह्याच्या पाठीमागे तुम्हाला सिस्टम दिली आहे, ह्या फक्त सेंटरचं व्हील
हा,
रान पुढे जावं मागं.
काढायचं आणि ह्याला पाठीमागे वखर जोडता येतं ह्याला. आणखी काय
बरोबर आहे, कारण ही तुमचं रान बी पुढे जाते, मागं पक्का
नाही, ज्यावेळेस तुम्हाला वखर जोडायचं असेल त्यावेळेस तुम्ही काय काय शेतकरी काय करतात की रोटरचं काम बायपास करून टाकतात, म्हणजे रोटरचा चालवायचं नाही, फक्त तुम्हाला वखर चालवायचं, पाळी घालायचे, रोटरचं काय काम आहे.
बंद चालू आहे.
आणि डबल तुम्हाला डबल काम असेल डबल पण काम करू शकता, पण जेवढं तुम्हाला सुटेबल करता येईल तेवढं तुम्ही पाठीमाग फक्त वखर जोडा आणि रोटर राहू द्या. असा
जोडायला हे.
हे चाक काढावं लागतं.
जोडायला सिस्टम त्याला हे सेंटरचं व्हील काढायचं आणि पाठीमाग वखर जोडू शकता ह्याला. आणखी काय जेवढ्या जेवढ्या शंका आताच शंका विचारा, फोन केला तरी पण आम्ही सांगणार, पण काय प्रॉब्लेम नाही.
ज्या शंका होत्या ते निरसन झाले आमच्या.
थोडं ऑइलचं थोडं सिस्टीम दाखवा, म्हणजे किती जागी ऑइल आहे, काय
हा ऑइल पण दाखव याला, याला तीन तीन ठिकाणी ऑइल आहे. इंजिनचं ऑइल वेगळं आणि पाठीमागचे गिअरबॉक्स ऑइल वेगळं. इंजिनला वीस डब्ल्यू चाळीस, इंजिनचा ऑइलचा ग्रेड लक्षात घ्या, इकडे बघा ऑइलचा ग्रेड लक्षात आला का तुमच्या?
किती बसतंय ऑइल काय,
ऑइलचा ग्रेड आहे, इंजिनला वीस डब्ल्यू चाळीसचं ऑइल लागतं, पाठीमागं नव्वद नंबरचं गिअर ऑइल लागतं, म्हणजे दोन ठिकाणी ऑइल आहे. इथे किती बसतं ऑइल?
साडेतीन
इथं साडेतीन लिटर आणि इथं दोन लिटर, म्हणजे साधारणपणे पाच लिटर मध्ये इंजिनचं ऑइल पाठीमागं गिअरबॉक्सचं ऑइल आहे आणि इंजिनला दोन लिटर ऑइल बसतं, एक आठशे प्रमाण बसतं.
दीड लिटर
साधारणपणे दोन लिटर आणून ठेवायचं, लेवल करायची. वीस डब्ल्यू चाळीस इंजिनचा ग्रेड लक्षात घ्या ऑइलचा, वीस डब्ल्यू चाळीस वीस.
हे साधारण किती तास काय केलंय ते?
पहिले सर्व्हिसिंग इंजिनची सर्व्हिसिंग करताना पहिल्या दहा तास चालवल्यानंतर इंजिनचं ऑइल बदली करायचे. पहिले दहा तास चालले पहिले इंजिनचं ऑइल बदली करा, कारण का नवीन असतं इंजिनचं ऑइल, इंजिनचं ऑइल पहिल्यांदा दहा तास चालल्यावर चेंज करायचे. त्याच्यानंतर तुम्ही वीस तास सेकंड सेकंड सर्व्हिसिंग वीस तास, सेकंडला वीस तास झाले की पुन्हा बदलायचे, त्यानंतर पन्नास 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 तासांना बदलत राहायचं कंटिन्यू.
हा,
दर पन्नास तासाला इंजिनचं ऑइल बदली करा.
हे जे दहा तासाला वीस तासाला सांगितलं तुम्ही, आणि त्याचं इंजन ऑइल संग हे ही बी बदलावं लागते का तेवढंच पण?
हा नाही नाही सध्या पहिल्यांदा पहिल्या दहा तासाला तुम्हाला फक्त इंजिनचं ऑइल बदलायचंय.
बर, म्हणजे
नंतरच्या तीस तासाला नंतरच्या तीस तासाला फक्त पाठीमागचं ऑइल बदलायचं आहे आणि नंतर पन्नास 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 तासाला कंटिन्यू करत राहायचंय.
हा बर,
म्हणजे ज्यावेळेस जे काय सर्व्हिसिंग करता तुम्ही त्यावेळेस पुन्हा गिअर बॉक्सचं पण ऑइल काढून चेंज करून घ्यायचं.
हा
हे लवकर खराब होत नसते, एकदम जाड असतं नव्वद नंबरचं ऑइल, त्यामुळे तेवढं खराब होण्याची शक्यता कमी आहे त्याची.
बर
पण
जड येते.
बर.
इंजिन हा जर जाड असल्यामुळे ते त्याचा थिकनेस जास्त असतो चांगला, त्यामुळे काय बदलायची गरज नाही लवकर. आणखी काय विचारा इतर शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही, त्यांच्याकडे द्या.
इतर शेतकऱ्यांना म्हणजे सांगायचं म्हणतात तात्पर्य असं आहे का
इकडे इकडे म्हणजे स्पष्ट दिसतं आपलं, या इकडे.
हम्म.
इतर शेतकऱ्यांना सांगायचं तात्पर्य म्हणजे असं आहे की आम्ही ऍक्च्युअली आता डेमो सुद्धा बघितलेला आहे.
हम्म.
गाडी इतकं भारी चालतंय की बाबा माती एवढं उचलते की आपला मन एकदम खुश झालं.
ओके,
व्यवस्थित माती लावते आणि आ- माणसाला धोका नाही. व्यवस्थित पुढं लाग चालूनच माती लागते. काय काय गाड्या असं आहेत की मागं चालावं लागतं, त्याला मागं चालून बी माती लागते आणि पुढं चालून बी माती लागते.
बरोबर
सगळ्यात भारी वाटलंय आम्हाला. गाडी घेतलेले पैसे आमच्या सध्यालाच फिटले असं वाटायला लागले मला.
बरोबर बरोबर. आमच्याकडे येणारा वर्षा सिनरी या कंपनीचा पॉवर विडर खरेदी करणारा ग्राहक हा अत्यंत समाधानी ग्राहक आहे, कारण का त्यांनी ऑलरेडी पहिले युट्यूब वरती व्हिडिओ बघतायत, प्रत्यक्षात जाऊन डेमो बघतायत. ज्या शेतकऱ्यांना आम्ही डिलिव्हरी दिले त्या शेतकऱ्यांचे पण व्हिडिओ असतील किंवा त्यांचं प्रत्यक्षात प्लॉट वरती जाऊन पण बघतायत की मशीन चालतं कसं, आणि नंतर खरेदी करण्याची चॉईस करतायत. असं डायरेक्टली कोणी चॉईस करत नाही, कारण काय मशीनची किंमत कमी नाहीये आणि छोटी वस्तू नाहीये ही.
मी.
ही वस्तू घेतल्यानंतर घरात बसून ठेवू ठेवू शकत नाही आपण किंवा हे फेकून देऊ शकत नाही. कॉस्टली वस्तू असल्यामुळे लोक खरेदी करताना दहा वेळा विचार करतायत आणि विचार करून घेतायत. त्यामुळे असं फसव्यापासून सावध राहायचंय. लोक अशाच प्रकारचं मशीन मार्केटमध्ये भरपूर अवेलेबल आहेत, पण मशीन चॉईस करताना त्याच कंपनीचं आहे का हे पण चॉईस करायचंय आणि बॅक रोटरमध्ये चेनच्या ऐवजी शॉफ्ट असणारच मशीन खरेदी करायचंय. चेनच्या ऐवजी शॉफ्ट असल्यामुळे याचा शंभर टक्के धोका कमी आहे आणि मेंटेनन्स कमी आहे. काय काय ज्या पॉवर विडर कंपनीचं आहेत हे पाठीमागचं बॅक बॅक रोटरमध्ये चेनच्या ऐवजी शॉफ्ट दिला याला आणि इतर कंपनीला चेन दिलेली असते. आणि एक वेळेस चेन तुटली तर तुम्हाला फक्त चेन बदलून चालत नाही, ते पाचशे चाळीस आरपीएम न पाठीमागचा रोटर फिरत असतो आणि पाचशे चाळीस आरपीएम मध्ये जर रोटर फिरत असेल तर या बॉडीला चेनचा दणका बसला की अख्खी बॉडी खराब होते आणि ते खराब झाल्यामुळे तुम्हाला एक एक वेळेस चेन तुटले म्हणजे तुमचं दहा हजार रुपये नुकसान आहे. वर्षामध्ये पाच वेळेस चेन तुटली म्हणजे पन्नास हजार नुकसान आहे. त्यामुळं शंभर टक्के नुकसान टाळण्यासाठी वर्षा सिनरी हीच कंपनी चॉईस करायची. त्यांच्याकडे द्या. बोला बोला तुम्ही बोला.
ह्याचं कसं तीन ह्याच्यामध्ये विभागल्यामुळं ह्याचा मेंटेनन्स आपल्याला कमी भेटतो. ह्याचा जेवढा तुटलाय तेवढाच मेंटेनन्स भेटतोय आपल्याला.
हो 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 याचा याचे मेन इंजिन, त्याच्यानंतर गिअरबॉक्स आणि पाठीमागचा बॅक रोटरचा गिअरबॉक्स आहे.
हा,
तीन गिअरबॉक्स आहेत. कुठला जरी पार्ट खराब झाला तरी तीन विभाग तीन विभागामध्ये विभागलेला असल्यामुळे तेवढाच पार्ट खराब होणार आहे.
तेवढाच खराब होतोय.
म्हणजे इतर कंपन्याचं कसं आहे की ते अखंड असतंय, त्यामुळे पार्ट खराब झाला तर डायरेक्ट बॉडीला दणका बसू शकतो.
अखंड
पण याला तीन विभागामध्ये कुठला पण पार्ट खराब होऊ द्या, हजार दोन हजार तीन हजारापर्यंत याचा खर्च येणार आहे, जास्त खर्च पण येणार नाही.
पूर्ण सेटच खराब होतोय.
शक्यतो याला खर्च ते कमीच आहे. आता आता आम्ही जितकं बघतोय तितकं शक्यतो मेंटेनन्स नाहीच आहे, पण आता जरी आला तरी कमी पैशामध्ये होणार.
हे मशीन सर्वात छोट्यापासून ते मोठ्या शेतकऱ्यापर्यंत योग्य मशीन आहे.
आम्ही सांगतोय म्हणून सांगू नका, तुमच्या तुमच्या मनानं सांगा. असं म्हणजे व्हिडिओ बघणारे लोक म्हणतील की बाबा ह्यांनी शिकवलंय काय, ह्यांना सांगितलंय काय.
नाही नाही, एक नंबर मशीन आहे. शिकवायचा विषय नाही, पैसे देऊन घेतलेली वस्तू असते.
हा हा ब- आम- आता तुम्ही खरेदी केलेलं आहे, ज्यावेळेस तुम्ही शेतामध्ये चालवणार.
आम्ही फक्त व्हिडिओ बघितले याचा काय, पण डायरेक्ट डेमो बघितले आम्ही आता.
हा. डायरेक्ट.
त्यापेक्षा जास्त आम्हाला म्हणजे ही भेटले ह्यात.
बरोबर बरोबर.
हा, माती भरपूर लावते, चाळणी चांगली करते, त्यामुळे इतर ह्याच्यापेक्षा धोका कमी आहे ह्यात.
बरोबर बरोबर.
धोका नसल्यातच हे आहे.
त्याला बॅक रोटर मध्ये चेन असल्यामुळे पहिलं पहिलं सगळ्यात मोठ- अं, महत्वाचा मुद्दा, बॅक रोटर मध्ये चेनच्या ऐवजी शॉफ्ट आहे याला.
शाफ्ट आहे याला.
हे शॉफ्ट म्हणजे सगळ्यात शेतकऱ्यांची पसंती करणारं आयटम म्हणजे शॉफ्ट.
आरपीएम जास्त भेटते याला. हा,
इतर पॉवर विडर आहेत ना, इतर इतर कंपन्या इंजिन त्याच स्पीड असतं, मशीन तशा तशाच क्वालिटीचं असतं.
ते बेल्ट वरच आहे सगळा.
पण काय होतं की बॅक रोटर मध्ये चेन चेनच्या ऐवजी शॉफ्ट असणार हे पहिलं जगातलं पहिलं मशीन आहे एवढंच.
हा,
ठीक आहे.
पण याचा आरपीएम जास्त आहे ना.
पाचशे चाळीस पाठीमागचं पाचशे पाचशे चाळीस आरपीएम शॉफ्ट मध्ये मिळतो आणि पाचशे चाळीस आरपीएम मध्ये जर तुमची चेन तुटली तर शंभर टक्के तुमच्या गिअरबॉक्सची बॉडी क्रॅक होण्याची शक्यता आहे आणि गिअरबॉक्सची एकदा बॉडी खराब झाली तर तुमचा दहा हजार रुपयाचा खर्च आहे. तो खर्च वाचवण्यासाठी चेनच्या ऐवजी शॉफ्ट असणार मशीन खरेदी करायचे. ठीक आहे, धन्यवाद.